नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दुसऱ्या लाईनीमधील कांदा बाजारभाव काय चाललंय, पिकअपची दुसरी लाईन आहे मित्रांनो. पहिल्या नागापासून आज आपण बाजारभाव जाणून घेणार आहे पिकअपच्या दुसऱ्या लाईनी. तर तर जा जाणून घेऊ आजचे बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, सरासरीचे सगळे बाजारभाव तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर काय काय भाव गेला आज?
चौदाशे.
चौदाशे रुपये गेला हा कांदा. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कांदा आहे, क्वालिटी चांगली, ड्राय माल आहे पूर्णपणे. कुठला आहे काका कांदा?
सारोळे परत.
ठीक आहे. बियाणं कोणतं होतं आपलं?
हे गजानन.
गजाननचं बियाणे. ठीक आहे, चौदाशे रुपये. किती गेलो?
बाराशे पाच.
बाराशे पाच रुपये. हा मीडियम साईज मध्ये बाराशे पाच रुपये ॲव्हरेज माल आहे, एक हजार दोनशे पाच रुपये. कुठले काका?
सुक्याला.
सुके ना. दादा काय भाव गेला? बाराशे तीस रुपये. कुठला आहे कांदा? वडनेर भैरवचा कांदा आहे, बाराशे तीस रुपये. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज मध्ये बाराशे तीस. काय भाव गेला काका?
बाराशे साठ.
बाराशे साठ. साठ सहा साठ बाराशे साठ रुपये, एक हजार दोनशे साठ रुपये.
साठ.
कुठले दादा?
खडक माळेगाव.
खडक माळेगाव. काय भाव गेले दादा?
बाराशे चौदा.
बाराशे चौदा रुपये, एक हजार दोनशे चौदा. माऊली किती गेला आपला?
तेराशे तीस.
तेराशे तीस. कुठला आहे कांदा?
बाद.
बहादुरी. ठीक. काय हो गेले हो काका?
सोळाशे पंचवीस.
सोळाशे पंचवीस रुपये, एक हजार सहाशे पंचवीस.
अरे ते उन्हाळ्यातच कटून टाकले असती ते परवडले असती रे दादा.
जेव्हा काढले तेव्हाच विकले असते ते परवडले.
हा, ते अठरा रुपये जागा भागातला.
हा ना, ठेवून पस्तावा आला,
हा, ठेवून पस्तावा आलाय.
वरून खराब होऊ राहिले.
तो खराब हो राहिले, पन्नास टक्के माल खराब झाला.
बरोबर आहे, म्हणजे काय अर्थच राहिला नाही त्याला ठेवून.
मग काय काय काही मजा नाही राहील.
काय वाटतं इकडून पुढं काय वाटतं मार्केट?
सुधरून नाही काय करणार आहे, माल तर घ्या घ्या पाहिजे ना.
माल तर खराब होत चाललाच, सुधरून किती सुधारणार आहे?
मग अहो ते ते समोरच्या व्यापाऱ्याला पैसे घडले तर तो वाढवणार आहे ना इकडे.
बरोबर,
नाही व्यापाऱ्याला पैसे घडले तो काला वाढवा इकडे.
ठीक आहे, चालेल चालेल. सोळाशे पंचवीस ना? ओके ठीक. काय बघायला आपला?
सोळाशे एक.
सोळाशे. कुठला आहे कांदा?
ब्राह्मण.
ब्राह्मण गावचा कांदा आहे मित्रांनो, सोळाशे एक रुपये. डबल पत्तीमध्ये कांदा आहे. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे दादा आपलं?
बियाणं बेला.
बेलाचं बियाणं आहे. ठीक आहे, सोळाशे एक रुपये. ओके, धन्यवाद.
चॅनल.
फार्मासेट आहे काका. किती?
पंधराशे एकसष्ट.
पंधराशे एकसष्ट रुपये. मीडियम साईज मध्ये डबल पत्ती, कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. पंधराशे एकसष्ट रुपये. कुठले काका? गेली गोल्टी दादा?
एक हजार एक.
एक हजार एक. गोल्टा साईज आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी मध्ये एक हजार एक रुपये. कलर चांगला आहे, उगाव खेड्याचे आहे. ठीक. ही काय गेली दादा गोल्टी? काय हो गेले? साडेआठशे.
पंधरा किती गेला रे?
पंधरा बावन्न.
ठीक आहे, पंधराशे बावन्न रुपये. पंधराशे बावन्न रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले काका? कसबे सुक्या कांदा. ठीक, साडे पंधरा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, क्वालिटी बघू शकता मित्रांनो. मीडियम साईज मध्ये, मीडियम साईज गोल्टा माल आहे. काय भाव गेले दादा? तेरा पस्तीस. कुठला आहे कांदा? जेवळेच कांदा.
काटा आहे ना, त्यात लागेल असं पुढं.
मोठ्या साईज मध्ये गोळा माल आहे मित्रांनो, ॲव्हरेज कांदा आहे. काय भाव गेला दादा?
बारा ऐंशी.
कुठला आहे कांदा?
वाढळी नजीक.
वडळीण्याचे. बारा पंच्याऐंशी रुपये. बारा पंच्याऐंशी. ठीक. माऊली काय भाव गेले? पंधराशे एकसष्ट रुपये. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये सगळा पन्नास प्लस साईज कांदा आहे. ठीक. कुठला कांदा? वडाळी. मोगरे साहेब, रिजेक्शन किती गेलं?
सहाशे बावन्न.
सहाशे बावन्न रुपये. निरगुडे साहेब नमस्कार. काय भाव गेला काका? हा काका किती गेला? तेरा किती? एकवीस. तेराशे एकवीस रुपये. कुठले आहे दादा कांदा? कुठला आहे? मुखेड. देवगाव मुखेड की? ठीक. बालाबाई किती गेला?
करीत हिंडायचं फक्त, दुसऱ्या नाव ठेवायचं.
बालाशेठ सतरा किती? सतराशे चाळीस रुपये. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. एक हजार सातशे चाळीस रुपये. सतरा चाळीस. का बियाणं कोणते बघू? घरचंच आहे, घरगुती बियाणे. ठीक आहे. सतराशे चाळीस. पिंपरीचा कांदा आहे मित्रांनो, एक हजार सातशे चाळीस रुपये. ठीक.
हा सोळाशे साठ.
सोळाशे साठ रुपये. कुठला आता कांदा?
जवळच.
रवळच आहे का? ठीक. काय भाव गेला दादा? नऊशे एक रुपये. गोल्टा साईज. कुठले आहे आता गोल्टा? नऊशे किती आहे? चार. नऊशे चार रुपये. हा गोल्टा साईज आहे मित्रांनो, कलर थोडा फिक्का आहे. नऊशे चार. पंधराशे ऐंशी रुपये. सोळाशेला वीस रुपये कमी गेला हा कांदा. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तेमध्ये ड्राय माल आहे मित्रांनो. कुठला आता कांदा? खेरवाडी. तेराशे एकाहत्तर रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, तेराशे एकाहत्तर रुपये गेला हा कांदा. पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. कुठला आहे काका कांदा?
उमराळे.
उमराळे बुद्रुक. ठीक आहे, उमराळेचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, तेराशे एकाहत्तर रुपये. ठीक. गेला माऊली?
बारा नव्वद.
बाराशे नव्वद रुपये. तेराशेला दहा रुपये कमी. मीडियम साईज मध्ये गोल्टा मिक्स आहे याच्यामध्ये. क्वालिटी बघू शकता. कुठले आहे दादा? वडा. ठीक.
पाटापाशी.
काय भाव गेले? तेराशे नव्वद. चौदाशेला दहा रुपये कमी राहिले. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे, गुलाबी कलर मध्ये कांदा आहे, मीडियम साईज मध्ये. तेराशे पंच्याण्णव रुपये. चौदाशेला पाच कमी. क्वालिटी बघू शकता, गुलाबी कलर मध्येच आहे, मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. कुठला आहे कांदा?
वडनेर बाहेर.
वडनेर. बियाणं कोणतं आहे काका याचं?
हे याचं आहे, प्रशांत आहे.
प्रशांतचं बियाणं आहे. ठीक. गेला काका?
चौदाशे पूर्ण. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे सगळा, पन्नास पंचावन्न प्लस कांदा आहे. कुठला आहे कांदा? वडनेरचा आहे. ठीक. काय बघायला माऊली हा?
सतरा छत्तीस.
सतराशे छत्तीस रुपये. सुपर क्वालिटी डबल पत्ती मित्रांनो, सतराशे छत्तीस रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. डबल farmasset करण निखाडे. कुठला आपला कांदा?
लालपडी.
बियाणं कोणतं याचं?
येलोरा.
येलोराचं बियाणं आहे. ठीक, सतराशे छत्तीस रुपये. माऊली किती गेला? सोळाशे. कुठला आहे कांदा?
खेरवाडी.
खेरवाडीचा कांदा आहे, सोळाशे एक रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बेलाचं बियाणं आहे का? हा पण मित्रांनो सुपर क्वालिटी मध्ये डबल पत्ती, कलर चांगला आहे, साईज चांगली आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय बघायला काका? सोळाशे रुपये. ठीक आहे, सोळाशे रुपये गेला मित्रांनो, एक हजार सहाशे रुपये. कुठला आहे कांदा? किती गेला माऊली? चौदा पूर्ण का? ठीक आहे, चौदाशे रुपये. कुठला आहे कांदा? किती गेला माऊली?
पंधराशे सत्तर.
पंधराशे सत्तर रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक हजार पाचशे सत्तर. क्वालिटी जबरदस्त क्वालिटी मध्ये. कुठलं कुठला कांदा आहे दादा?
खरवाडी खरवाडी.
बियाणं कोणतं याचं?
येरोला.
येलोराचं आहे. पंधराशे पंच्याण्णव रुपये, सोळाशेला पाच रुपये कमी राहील. ठीक, धन्यवाद. तुम्ही एक शेतकरी? ओके. काय वाटतं परिस्थिती मार्केटची? हाय ते बरं आहे का? रुपये. कुठला कांदा आहे?
ते काय
बेड. तेराशे एक्क्याण्णव रुपये आज आली मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठा मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. कुठले आहे कांदे? कुठले आपले? बेडचे कांदे. ठीक. सुपर कलर मध्ये आपण मित्रांनो, कलर चांगला आहे, क्वालिटी बघू शकता. ड्राय माल आहे, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे कांद्याची. किती गेला?
मी ना
सोळाशे पंचवीस रुपये. कुठले आहे काका कांदे? ठीक आहे, देवगावचे कांदे आहे, सोळाशे पंचवीस रुपये, सोळा सव्वा सोळा रुपये. बियाणं कोणतं होतं याचं? बियाणं कोणतं आहे? अंबरचं बियाणं आहे. ठीक. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो मीडियम साईज कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, साईज बघू शकता कांद्याची, कलर पण मापत आहे कांद्याला. काय बघायला? बहात्तर रुपये, पंधरा बहात्तर. कुठला आहे कांदा? ठीक आहे, पंधराशे बहात्तर रुपये, जवळपास पावणे सोळा रुपये. काजवा कोणतं गाव? ठीक, ओके. दिंडोरी. पाचशे किती आहे? तीस रुपये. कुठले दादा? ओके. गोल्टी काय बघली दादा? सहाशे पासष्ट रुपये गोल्टी, बारीक सहाशे पासष्ट रुपये गेली गोल्टी. गाव कोणतं दादा? ओके. बारा
राधे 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 राधे.
बाराशे ऐंशी रुपये. कुठला कांदा आपला?
मांजरगाव.
ठीक आहे, मांजरगावचा कांदा आहे मित्रांनो, बाराशे ऐंशी रुपये, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. ठीक. काय वाटतं काका आजची परिस्थिती?
बारा ऐंशी.
बाराशे ऐंशी रुपये गेली, पण मग परवडतंय का भावामध्ये?
आता काय करावं?
पण मग आता विकायचा किती किलोमीटर आहे तुम्हाला? पंचेचाळीस किलोमीटरवरून यायचं आहे आणि बाजारभाव ते आहे परिस्थिती त्याची.
भाडं भेटत नाही.
हा ना, ठीक आहे.
सोळाशे ऐंशी.
सोळाशे ऐंशी रुपये. कुठला आहे आता कांदा? दाऊरचा कांदा आहे मित्रांनो. सुपर क्वालिटी, ड्राय माल आहे पूर्णपणे. साईज आहे पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे सगळी. सोळाशे ऐंशी रुपये. बियाणं कोणतं आहे भाऊ हे?
घरगुती.
घरगुती बियाणं आहे. ठीक. सोळाशे एक्कावन्न रुपये, साडे सोळाशे रुपये. कुठला आहे कांदा? दाऊरचाच कांदा आहे मित्रांनो. सुपर क्वालिटी, डबल पत्तीमध्ये, कलर चांगला आहे सगळा. साठ पन्नास साठ प्लस साईज आहे सगळे कांद्याची. बियाणं कोणतं होतं दादा हे?
प्रशांत.
प्रशांतचं बियाणं आहे. ठीक आहे. आता याच्या गाडी माग किती टक्के खराब निघतो? किती कॅरेट? एकच कॅरेट. ठीक, धन्यवाद. तेराशे पंचवीस रुपये गाडी भरेल. पहा मित्रांनो, किती किती भरेल होई? हा, तेहतीस क्विंटल. ठीक आहे. ट्रॅक्टर सारखी भरेल गाडी मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक. कुठले आता? तालुका सटाणा. त्याला भाऊ
पंधराशे दोन रुपये गेला.
पंधराशे दोन रुपये. कुठला आहे कांदा? करंजाळी. ठीक आहे. पंधराशे दोन रुपये गेला. ओके. माऊली किती गेला हो? सुपर क्वालिटी डबल पत्तीमध्ये आपण क्वालिटी बघू शकता कांद्याची.
सोळाशे.
सोळाशे. कुठला आहे कांदा?
तामसवाडी.
ओके. माऊली काय भाव गेला? किती?
तेराशे नव्वद.
तेराशे नव्वद रुपये. कुठला आहे कांदा?
नांदुर्डी.
नांदुर्डीचा आहे. काही नाही, जवळचा आहे मग. ओके. आपला तेराशे चाळीस.
तेरा चाळीस.
कुठला आहे कांदा?
नांदूर.
नांदुर्डी. नांदूर खुर्द.
नांदूर.
खुर्द. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. आपले नाशिकचे कांदा बाजारावर सांगणारे कांदा, आपले नाशिकचे मंडीचे बाजारावर सांगणारे सुनील धात्रक सर आज आपल्या पिंपळगाव मंडीमध्ये आले. तर काय वाटतं सर, आजची काय मंडी परिस्थिती वाटते आणि आपला कांदा काय बाजारावर गेला?
मला गेलाय साडेबारा रुपये.
हां.
आणि बाजार पंधरापर्यंत पाहिले मी.
हां.
पण मला मार्केट एवढं आवडलं की शिस्त, स्वयंशिस्त खूप आहे.
बरोबर.
आणि गडबड गोंधळ काही नाही, स्वच्छता खूप आहे. नाशिक मार्केटपेक्षा नक्कीच अं, स्वच्छता आहे आणि स्वयंशिस्त आणि जागा भव्य आहे.
क्वालिटीनुसार बाजारभाव पण जसे क्वालिटी तसे बाजारभाव भेटताय मालाला.
हा हा नाही, मी काय बाकीचे बाजारभाव पाहिले नाही, पण मग इथं शेजारी चौदा पंधरा रुपयापर्यंत गेला.
ठीक आहे, चालेल सर. हां. पर्यंत चालू आहे बाजारभाव. ठीक आहे, तर चला चॅनलला आपल्या कनेक्ट राहा, सांगा शेतकऱ्यांना. ओके.
पिंपळगावचे मार्केट पाहण्यासाठी दोघे युट्यूबर चांगले आहे.
ठीक आहे.
तर सबस्क्राईब करा दोघांनाही आणि अपडेट असणं फार गरजेचं आहे.
ओके. ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
शहाण्णव रुपये.
पंधराशे शहाण्णव रुपये हा जाईल मित्रांनो. सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. पंधराशे शहाण्णव, सोळाशेला पाच रुपये कमी. कुठला कांदा आहे दादा?
पिंपळणारेच आहे. हाच कांदा काल काल परवा दिवशी जो तेरा चौदा रुपये विकत होता तोच कांदा आज पंधराशे शहाण्णव रुपये आहे.
पिंपळणे. ठीक आहे, आज चांगला गेला.
आज शंभर टक्के चांगलं मार्केट.
ओके ओके, धन्यवाद. चौदाशे सत्तर रुपये, चौदा सत्तर गेला भाऊचा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. चौदाशे सत्तर रुपये. कुठला कांदा आहे माऊली आपला?
पिंपरखेड.
पिंपरखेडचा कांदा आहे. चौदाशे सत्तर रुपये गेला. ओके, धन्यवाद.
चौदाशे रुपये.
चौदाशे रुपये हा गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. चौदाशे रुपये गेला कांदा. कुठला कांदा आहे आपला?
पिंपरखेडचा आहे. ठीक आहे. काय बा, आज काय परिस्थिती वाटते मार्केट?
काय एवढा भारी का कांदा पण कमी गेला ना.
कमी जाऊ राहिला.
मग दररोज भाव कमी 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 होत चालले.
बरोबर आहे. वाढायला पाहिजे मार्केट.
हा ना, वाढायला पाहिजे.
ठीक, बरोबर आहे.
क्वालिटी घसरत चालली.
बा आणि माल खराब व्हायला लागले पहिले मेन गोष्ट म्हणजे.
हा, माल खराब व्हायला.
ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद दादा. आज अकराशे ऐंशी रुपये गेला मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये, अकराशे ऐंशी बाराशे वीस रुपये. कुठला कांदा आहे दादा?
नांदुर्डी.
काय बाबा बाजार वाटते आजची काय सरासरी परिस्थिती?
चौदाशे पंधराशे.
चौदाशे पंधराशे पर्यंत आहे क्वालिटीनुसार मित्रांनो, अशा प्रकारचे आहे. ते आपले पिंपरीचे बंधू आहे. आता तुमचे ट्रॅक्टर कुठे?
आमचा टॅक्स तिकडे आहे.
चला मग चला.